मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चव नवीन चॅनलमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर वाजले आहेत आता पावणे सहा आणि आले रिक्षाने कामावर. आणि आज एवढी थंडी आहे ना, तर मी आज स्वेटर घालून आले आणि कानाला बांधून आले. खूप थंडी आहे आज, त्याच्या म्हटलं चला, जास्त थंडी असल्यामुळं स्वेटर घातले. आणि मस्त सकाळचं वातावरण आहे छान असं. चालले मी गार्डनमधून, पावणे सहा वाजलेत. आता जाते पाच मिनटातच वरती. ते सकाळचं नवीन काम घेतल्यामुळं मग मला लवकर निघावं लागते. नाश्ता वगैरे काही केला नाही, नाश्ता सोबत आणलेला आहे पोहे. आता नाश्ता नंतर करणार, दोन कामं झाल्यानंतर. हे एक काम आणि ते नवीन घेतलेलं काम एक ते झाल्यानंतर मग आठ साडेआठला आता नाश्ता करणार. तर चालले आता इथून. हे बघा सकाळचं वातावरण मस्त आहे, छान आहे, पण थंडी जास्त आहे आज. तर चला, कसं वाटतंय सांगा व्हिडिओ. जाते आता, एंट्री करते. भावांना बहिणींना तुमच्या सपोर्टची मला गरज आहे, सपोर्ट करा प्लीज. जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा. तर कसं वाटतंय माझे व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. अजून कोणीच नाही, माझीच एंट्री पहिली गेटवर, एक पण लेडीज आले नाही कामावर अजून. सगळे सहाच्या नंतर येतात, पहिली एंट्री माझीच आहे तिथं. मीच आले एक नंबरला कामावर आज. तर चला जाते, एंट्री करते आता. पाच लिफ्टमध्ये पाच पाच नंबर बटन दाबला आहे आणि आता जाते वरती लिफ्टमधून. नंबर फाय आले कामावर. तर जायचं आता, थंडी आहे बाबा. चला घेते काम करून आता, नंतर बोलते. नऊ वाजले आहेत आणि आता मी आले, एक काम बाकी राहिले त्या कामावर जाते आता आणि पहिला नाश्ता करते आता. तर हे बघा पोहे आणलेत नाश्त्याला आणि नाश्ता करते मी आता. नऊ वाजलेत, सकाळी नाश्ता नाही केला काही नाही, चहा पिले होते थोडासा अर्धा कप. तर म्हटलं चला आता नाश्ता करून घेते. आणि अजून एक काम बाकी आहे, तर होईल आता साडेदहापर्यंत होईल आता. तर चला या तुम्ही पण नाश्ता करायला आणि पोहेचा नाश्ता करते मी आता. तर चला ठेवते.
मी आता आले घरी आणि आता घरचं काम करायचं आहे, आवरायचं आहे. हे बघा कपड्याचा ढिगाल पडलाय, आता कपडे धुवायचे तेवढे. तर म्हणलं घेते आता पटकन काम करून. आणि येताना भाजी आणली मेथीची, ती साफ करायची. कांदे आणलेत, कांदे तर लय महाग आहेत, पण तरी खाल्ल्याशिवाय होत नाही, काय आणावंच लागते किती महाग असले तरी. मेथीची भाजी स्वस्त झाली तर आता दोन जुड्या आणल्यात, आता ती नीट करावं लागेल. सकाळी पोहे बनवून गेलते नाश्त्याला, तर पोहे आहेत. आणि खिचडी बनवून गेलते थोडी, खिचडी भात. तर म्हणलं आता पाणी आहे नळाला, तर पहिलं कपडे धुवून घेते, नंतर जेवणाचं बघते काय करायचं काय बनवायचं काय नाही. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.